श्रावण महिन्यात शुक्रवारी सौभाग्यवती स्त्रिया गौरी किंवा देवीचे कुंकुमार्चन करतात. यामागची भावना म्हणजे आई माझ्या कपाळाचं कुंकू असंच सदा सौभाग्यवतीने झळकत राहो. मंडळी, कुंकुमार्चन सेवेचा हेतू म्हणजे पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यवृद्धीसाठी, घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून देवीला आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. मंडळी, ही सेवा कधी आणि कशी करायची हे आपण आता बघूया. वेळ श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवार, शक्यतो सकाळी स्नान करून शुभ मुहूर्तावर देवीला पूजेसाठी मनोपूर्वक बसवावं. मंडळी, आता आपण बघूया कुंकुमार्चन पूजेची तयारी कशी करावी. पूजेला लागणारी साहित्य: मातीची किंवा मग चांदीची किंवा मग धातूची गौरी, देवी किंवा मग lakshmi माता किंवा मग गृहदेवताची मूर्ती, एक सुंदर पाट किंवा मग चौरंग रांगोळीने सजवलेलं, कुंकू, हळद, अक्षता, फुलं, गंध, कापूर, उदबत्ती आणि समई. नैवेद्यामध्ये गोडधोड, फळं, कोरडं खोबरं, साखर, पाणी. फळांमध्ये बदाम, खारीक, केळी, सफरचंद इत्यादी, गंध आणि अत्तर आणि कुंकुमाच्या अकरा किंवा एकवीस ठिकाणावर आरतीनं ठेवण्यापुरतं कुंकू. मंडळी, आता आपण बघूया कुंकुमार्चन सेवा कशी करायची. पहाटे लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. पूजेच्या जागी रांगोळी घालून पाट ठेवावा. देवीची मूर्ती किंवा फोटो बसवावा. समई प्रज्वलित करावी. उदबत्ती लावावी. देवीला गंध, फुलं वाहावीत. एक एक कुंकुवाची बिंदू देवीच्या पायापासून कपाळापर्यंत किंवा मग समोरच कुंकुवाचं ताट लावावं. प्रत्येक बिंदू लावताना मनात देवीचं नामस्मरण किंवा सौभाग्याची प्रार्थना करावी. अकरा किंवा एकवीस बिंदू कुंकुवाचे लावून पूजेची पूर्णता घ्यावी. मंडळी, आता आपण बघूया मंत्र आणि स्तोत्रे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि त्यानंतर बघूया lakshmi सत्वन. या देवी सर्वभूतेषु lakshmi रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे दोन्ही मंत्र तुम्हाला म्हणायचे आहे. मंडळी, कुंकुमार्चनासाठी मनातल्या प्रार्थना. आई, माझ्या कपाळाचं कुंकू असंच सदा राहू दे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुझं हे कुंकू अर्पण करतेय. माझ्या संसारात सुख, समाधान, शांती राहू दे.
मंडळी, आता आपण बघूया नैवेद्य काय द्यावा. गोड पदार्थामध्ये पुरणपोळी, खीर, लाडू, गुळाचा नैवेद्य. फळामध्ये केळी, सफरचंद, खारीक, बदाम, डाळिंब. मंडळी, आता आपण बघूया आरती. आरती तुम्हाला म्हणायची आहे, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते, तुझ्या चरणाशी आम्ही केला नेम पवित्र व्रता, श्रीफळ अर्पुनी तुझं वाहुनी कुंकवाचा फुलवटा, करुणी तुझ आरती मागतो कृपा भक्ती प्रता, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. मंडळी, आता आपण बघूया सेवा झाल्यावर काय करावं. कुंकू लगेच काढायचं का? नाही. कुंकू त्या दिवशी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी स्नानापर्यंत तसंच ठेवायचं आहे. ते कुंकू शुभ मानलं जातं. त्याला हात लावून नमस्कार करावा. कुंकवाच्या ठिपक्यानं उधळायचं नाही. सौम्यपणे कपाळावर बाजूला लावून घ्यायचं. कुंकवाचं पुढे मग काय करावं? काही ठिकाणी ते कुंकू बाळंतीण महिलांना, नवविवाहितांना दिलं जातं सौभाग्य वृद्धीसाठी. काही जणींनी ते कुंकू स्वतःच कपाळावर दररोज लावतात शुभतत्वासाठी. उरलेलं कुंकू घरात शुभस्थळी ठेवावं, म्हणजेच देवघरात तुम्ही ते कुंकू ठेवू शकता. मंडळी, विशेष सूचना ते पण मनापासून. ही सेवा धनाने नव्हे तर भक्तीने करायची असते. काही वेळा देवीच्या मूर्तीसोबत ताम्हणात कुंकू ठेवून त्याचं अर्चन केलं जातं. मौन ठेवून सेवा करायची, जास्त बोलणं टाळावं. कुंकवाच्या बिंदूमध्ये वास्तविक भावनांचं अर्पण असावं, आपुलकी, श्रद्धा आणि प्रेम. मंडळी, आता आपण बघूया कुंकुमार्चनचं फलित काय मिळतं. पतीचं आरोग्य आणि सौख्य, घरात शांतता आणि समाधान नांदते, संसारात प्रेम, विश्वास आणि समृद्धी वाढते. आपल्या मनात श्रद्धा निर्माण होते आणि आपोआप आत्मिक समाधान मिळतं. मंडळी, आता आपण बघूया सेवा कधी थांबवावी. श्रावण संपेपर्यंत दर शुक्रवारी ही सेवा करायची आहे. शेवटच्या शुक्रवारी शक्य असल्यास उद्यापन किंवा मग गृहलक्ष्मी पूजन करावं, म्हणजेच पाच सुवासिनींना भोजन, हळदी कुंकू देण, वस्त्र किंवा साळीचोळी भेट देणं इत्यादी. मंडळी, तुमचं हे व्रत मनापासून भक्तिपूर्वक पार पावो. देवीचं कुंकू कायम तुमच्या कपाळावर झळकत राहू. तुमच्या संसारात सदा सुख समृद्धी नांदो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. जय लक्ष्मी माते.